हॅलो मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. कशात? मी Amruta Bhase, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज काय स्पेशलमध्ये मी आज एक घेतलेला आहे दोडका. त्या दोडक्याचे मी छान असे शिरा असतात त्या मी काढून घेते आहे. तर मी आज काय करणार आहे, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडली तर एक लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी ते दोडका घेतलेला आहे, त्याच्या उभ्या शिरा मी काढून घेतलेला आहे आणि दोन्ही भागामध्ये कट केलेला आहे. त्यानंतर मी त्याला मधूनही कट केलेला आहे आणि अजून मी त्याला तुम्हाला हवं असेल तर अजूनही मधून मधून एक त्याची कटिंग करून घेऊ शकता. मी तसं नाही केलं, मी थोडा जाडसरच ठेवला आणि त्याचे छोटे छोटे काप तसेच करून घेतले. तुम्हाला जर वाटत असेल असे काप मोठे झालेत तर तुम्ही त्याला अजूनही कट करू शकता. मी तसे काप केले because दोडका खूप कवळा होता आणि जाडसर पण नव्हता, एकदम बारीक असा होता. त्यामुळे मी त्याला तेवढंच कट केलं की जेवढं मला वाटलं तेवढं. तुम्हाला जसे पाहिजे तसे तुम्ही त्याचे काप करून घेऊ शकता. आणि कटिंग केल्यानंतर मी एका डिशमध्ये दोडका काढून घेतला, स्वच्छ असा धुवून घेणार मी त्याला. त्यानंतर मी घेतलेला एक टोमॅटो. टोमॅटोचे मी दोन भाग केलेले आहे. सहसा मी जास्त नाही वापरणार, मी अर्धाच टोमॅटो यूज करणार आहे. मग त्या टोमॅटोचेसुद्धा मी छोटे छोटे काप असे करून घेतलेली आहे आणि मी दोन्ही नाही, एकच अर्धा भागच घालणार आहे मी. आणि टोमॅटो घेतल्यानंतर एक छोटासा कांदाही घेणार आहे, तोही मी कटिंग करून घेणार आहे. आणि कांदा मी कट केल्याच्यानंतर कांद्याचेही मी छोटे छोटे असे तुकडे करणार आहे. आणि मैत्रिणींनो, माझे व्हिडिओ तुम्ही पाहताय की नाही, कुठून पाहताय, एक लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब आवर्जून करा आणि नवीन असेल तर शेअरही करायला विसरू नका. आणि कुठून पाहताय हेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. काही चेंजेस करायचे असतील तर तेही सांगा. त्यानंतर मी कांदा कटिंग करून घेतला आणि कढई घेतली. कढईमध्ये थोडंसं तेल घातलं. चला म्हटलं आता काय, तर मी तेल घातलं. तेल थोडं नंतरनी मी वाढूनच घातलं, कारण की म्हटलं आता काहीतरी चमचमीत असं बनवायचं. तर मी घेतलेले होते पापड. हे पापड मला माझ्या फ्रेंडने दिले होते, मैत्रिणीने दिले होते एका. तर हे शाबूस तांदूळ आणि बटाट्याचे पापड होते. तर तिने मला असं बोलली होती की तू आवर्जून आज गेल्यानंतर करून पहा. ठीक आहे म्हटलं. मग नंतरने विचार आला की चला आज पापडही तळून घेऊया, म्हणून मग मी घेतला हा शाबूस तांदूळ आणि बटाट्याचा पापड. मी असे शाबूस तांदूळ आणि बटाट्याचे 2 पापड तळून घेतले आणि खूप छान फुललेले ते आणि खायलाही खूप टेस्टी होते बरं का. कोणी कोणाला देत नाही, पण माझ्या मैत्रिणीने मला खूप सारे दिले होते ते. आणि ते पापड दिले. त्यानंतर मला तिने उडदाचेही भरपूर असे पापड दिले होते. मग मी उडदाचेही पापड तळून घेतले आणि अगदी अप्रतिम असे ते पापड लागत होते. हे पाहायलाच नाही तर खायलासुद्धा अगदी अप्रतिम लागत होते. म्हणून मी उडदाचेसुद्धा तळून घेतले. आणि जसे मी पापड तळले माझ्या मुलींनाही खूप आवडले. त्यांनी तर मग अजून फरमाईश केली तर मम्मा अजून तळ, मग मी अजून तळून दिलं. आणि साहजिक आहे, पावसाळ्याच्या वातावरणामध्ये पापड कोणाला आवडत नाही, सगळ्यांनाच आवडतो. म्हणून मी ते ठरवलं आणि पटकन 2-3 पापड असे पटपट झटपट तळून घेतले. त्यानंतर थोडंसं तेल कमी केलं आणि मग विचार केला चला आता आपलं भाजी टाकून घेऊया. मग तेल मी कमी केलं, त्यामध्ये मी टाकला कढीपत्ता. कढीपत्ता टाकल्यानंतर जो आपण एक छोटासा कांदा कट केलेला होता तोही मी त्यामध्ये घालून घेतला. आता म्हटलं आपला कांदा आणि कढीपत्ता छान परतून घेऊया. छान परतून झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये ॲड केलं ते म्हणजे टॅमॅटो. टॅमॅटोही मी छान परतून घेणार आणि टॅमॅटो छान परतून झाल्यानंतर मी त्यामध्ये घालणार आहे मसाले. मग मसाले कोणते कोणते घालणार आहे तर जिरं, धना पावडर, मटन मसाला, संडे मसाला, कांदा लसूण मसाला असे सगळे मसाले मी माझ्या आवडीनुसार घालून घेतले. साहजिक आहे एखाद्याला कुठले आवडतात कुठले नाही आवडत, त्याने त्याच्या आवडीनुसार घाला. आणि थोडीशी हळदी पावडर असे मी सगळे मसाले ॲड करून घेतले आणि छान असे परतून घेतले. आणि त्यामध्ये मी काय घालते तर त्यामध्ये मी घालते शेंगदाण्याचा कूट. हो मैत्रिणींनो, मी खोबरं वगैरे जास्त काही घालणार नाही आहे. मी फक्त आणि फक्त घालते शेंगदाण्याचा कूट. मी शेंगदाण्याचा कूटही लगेच घातलेला आहे आणि तोही छान असा परतून घेतलेला आहे. आणि त्यामध्ये घातलं आहे मी चवीनुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीर. तर कोथिंबीर तुम्ही वरूनही ॲड करू शकता तुम्हाला पाहिजे तशी, किंवा भाजी झाल्यानंतरही ॲड करू शकता. पण मी एक मसाल्यामध्येच परतून घेते. आणि त्यानंतर जो कटिंग केलेला दोडका होता तो घातला. आता पहा तुम्ही किती छान दिसते ना. ज्यावेळेस आपण एक मसाल्यामध्येच तयार करतो तिथेच खरं आपल्या भाजीला चव बनते. आणि मग त्यामध्ये मी हे काय घातले तर साहजिक आहे ही डाळ आहे, पण ही कुठली आहे तर मी तुरीची डाळ घातलेली आहे इथे. तुरीची डाळ ही खूप छान आणि अप्रतिम चव देते. दोडक्याच्या भाजीमध्ये तुम्ही मुगाची डाळ टाकू शकता, हरभऱ्याची डाळ टाकू शकता किंवा तुरीची टाकू शकता. आणि दोडका हा खूप प्रकारे करता येतो. दोडक्याचा ठेचा, दोडक्याची मिरची, हिरव्या मिरचीतला दोडका, पाहिजे असा तुम्हाला दोडका बनवता येतो. तर साहजिक आहे, मी आत्ताच यूट्यूब चॅनल चालू केला आहे. मी प्रत्येक गोष्टीची टिप्स आणि प्रत्येक गोष्ट ही तुम्हाला आवर्जून शेवटपर्यंत दाखवीन. फक्त माझ्या यूट्यूब चॅनलला पाहत राहा, एक लाईक, एक कमेंट, सबस्क्राईब करत राहा. शेवटी आपली दोडक्याची भाजी रेडी झाली. मी केलं छानसं असं ताट. या जेवायला मग भेटूया पुन्हा. बाय.